बऱ्याच लाडक्या बहिणींना राज्य सरकार जबरदस्त झटका देणार आहे. कोण आहेत अशा महिला? म्हणजे ज्या पाच प्रकारच्या महिला आहेत ज्यांच्यावर पैसे न मिळण्याचं त्या ठिकाणी संकट येऊ शकतं, त्या पाच महिला आपण समजून घेऊयात. याचा अर्थ त्या महिलांना फक्त पैसे मिळणार नाहीत एवढीच गोष्ट होईल. बऱ्याच लाडक्या बहिणींना राज्य सरकार जबरदस्त झटका देणार आहे. बऱ्याच महिलांच्या योजनामधून फॉर्म रद्द होणार आहेत. बऱ्याच महिलांच्या लाडकी बहीण योजनांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. बऱ्याच महिलांना आता पैसे मिळणार नाहीत. बऱ्याच महाराष्ट्रातल्या अशा महिला आहेत ज्यांच्यावर सरकारची त्या ठिकाणी कृपादृष्टी होणार आहे. सगळ्यात महत्वाचं, लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं सरकारने निवडणुकीच्या अगोदर जे काही पैसे वाटप केले त्या महिलांकडून आता एक तर नव्याने फॉर्म भरून घेतील किंवा जुने फॉर्म बाद होतील किंवा त्यांना संधीच मिळणार नाही. लाडक्या बहिणीवर भाऊ रुसलेला आहे. लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान जरी केलं असलं तरी सरकारचं धोरण आणि सरकारची नियत हे माझी लाडकी बहीण योजना आता बंद पडण्याच्या मार्गावर आहे. याच्या पुढची हाईट म्हणजे राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजना आहे त्याचा जो पंधराशेचा एकवीसशे रुपये आता हप्ता मिळणार होता ते सुद्धा पुढच्या भाऊबीजीपर्यंत थांबा असा आदेश काढण्यात आलेला आहे किंवा अशी चर्चा होत आहे. म्हणजे बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, गंभीर विषय आहे, महिलांच्या हक्क अधिकारांचा विषय आहे. हक्क अधिकारांबरोबर महिलांच्या भावनांचा सुद्धा विषय, त्याच्यावर चर्चा करूया. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ. नमस्कार, मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेवटी बेल आयकॉन प्रेस करा आणि सगळ्यात महत्वाचं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला हे चॅनल विसरू नका. महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजित पवार असतील, मागील सरकारने जो काही लाडकी बहीण योजना आणून सत्तेमध्ये येण्यासाठी बरोबर निवडणुकीच्या तोंडावर त्या ठिकाणी योजना आणली. प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपयापर्यंत प्रत्येकांना पैसे मिळाले. महिलांचं भलं झालं. दिवाळी सुद्धा अत्यंत सुंदर झाली. खरं तर ज्या सरकारच्या वतीनं महिलांचा आत्मविश्वास वाढण्याचा प्रयत्न मग सरकार असेल, प्रशासन असेल, सर्वांनी केला. माझी लाडकी बहीण योजना एका ऍप पासून सुरू झालेली, वेबसाईट पासून मार्गक्रमण करत असलेली, नंतर अंगणवाडी सेविका पर्यंत येऊन थांबली. कारण प्रत्येकाच्या मोबाईलवरून अगोदर फॉर्म भरले गेले. घरातील सरसकट सगळ्या महिलांनी त्या ठिकाणी फॉर्म भरले. महिलांच्या वयाची अट होती ती सुद्धा आपण आवाज उठवून ती साठची पासष्ट वर्षापर्यंत केली. बऱ्याच महिलांना त्या योजनेतून वगळलं होतं, सरसकट सगळ्या महिलांना घ्यायला लावलं. आता मात्र ज्या पंधराशे रुपये पासून सुरू झालेला प्रवास साडेसात हजार रुपये मिळाल्यानंतर दिवाळी गोड झाल्यानंतरचा प्रवास आज या योजनेतून बऱ्याच महिलांना त्या ठिकाणी वगळण्यात येणार आहे. इथपर्यंत बऱ्याच घडामोडी घडणार आहेत, घडलेल्या आहेत आणि कदाचित बऱ्याच लाडक्या बहिणी ह्या भावापासून विभक्त होतील. बऱ्याच लाडक्या बहिणींना या योजनेचा फायदा मिळणार नाही किंवा ज्यांच्या घरात चांगलंय त्या बहिणींना आता सरकारी पैसे मिळणार नाहीत. अशा काही गोष्टी या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी महिला बाल विकास विभाग असेल किंवा महाराष्ट्र सरकार असेल त्यांनी निर्बंध आणायचं ठरवलंय. कोण आहेत अशा महिला? म्हणजे ज्या पाच प्रकारच्या महिला आहेत ज्यांच्यावर पैसे न मिळण्याचं त्या ठिकाणी संकट येऊ शकतं, त्या पाच महिला आपण समजून घेऊयात. याचा अर्थ त्या महिलांना फक्त पैसे मिळणार नाहीत एवढीच गोष्ट होईल, बाकी दुसरी अडचण किंवा त्या महिलांकडून पैशाची वसुली असं सरकार करणार नाही. कारण सरकारची जी ध्येय धोरणं असतात किंवा आहेत हे लोकांच्या हितासाठी आणि ज्या योजना काढल्या जातात त्या लोककल्याणकारी म्हणून योजना काढल्या जातात. त्यामुळे महिलांचं कल्याण झालं, परंतु काही महिला अशा आहेत की ज्यांचं कल्याण पहिलंच कुटुंबाच्या माध्यमातून झालंय, मग सरकारच्या वतीनं करायची काय गरज आहे? अर्थात ज्या श्रीमंत महिला आहेत त्या महिलांना वगळण्यात येणार आहे आणि ज्या गरीब महिला आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ होणार आहे. इतकं खरं सत्य महाराष्ट्रासमोर, महाराष्ट्रातल्या लाडकी बहिणीसमोर येणार आहे. कोण आहेत त्या पाच महिला? ज्या महिला श्रीमंत आहेत, ज्या महिला इन्कम टॅक्स भरतात, टॅक्स पेयर आहेत, या महिलांचं या योजनेतून त्यांचा फॉर्म बाद केला जाईल. महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणींचे ज्यांनी ज्यांनी हे फॉर्म भरलेले आहेत त्यांच्या अर्जाची पुनर्पडताळणी आता महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी सुरू झाली. महिलांनी पॅन कार्ड जोडलेलं आहे, महिलांनी आधार कार्ड जोडलेलं आहे. आज पॅन कार्ड, आधार कार्ड सर्व बँकांना लिंक आहे. सगळा डेटा महाराष्ट्रातील महिलांचा हा सरकारकडं आहेच, असतोच. त्यावरून आता सगळ्यांची स्क्रुटनी होईल आणि ज्या ज्या टॅक्स पेयर महिला आहेत त्यांना त्या ठिकाणी या योजनेतून बाद केलं जाईल. दुसऱ्या महिला कोण आहेत? अशा बऱ्याच महिला आहेत ज्यांच्या घरामध्ये सुबत्ता आहे, ज्यांचा स्वतःचा बंगला आहे, ज्यांच्याकडे चारचाकी गाडी आहे, शेतीवाडी आहे, श्रीमंत आहेत, श्रीमंत घरातल्या महिला आहेत, त्यांच्या सुद्धा या दोन नंबरचा जो महत्वाचा मुद्दा आहे की श्रीमंताच्या घरातल्या महिलांची सुद्धा स्क्रुटनी होणार आणि त्यांचे सुद्धा फॉर्म कदाचित बाद होऊ शकतात. त्या अगोदर लाडक्या होत्या, मतदान केलं, आता लाडक्या बहिणीच्या यादीमध्ये ह्या महिला राहणार नाहीत. सगळ्यात महत्वाचं, ज्या तिसऱ्या महिला आहेत, कदाचित या महिलांनी सरकारची असेल, प्रशासन असेल, जे काही नियमावली होती त्या नियमावलीच्या अधीन राहून त्यांनी फॉर्म भरलेले नाहीत किंवा ज्यांची वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे परंतु फॉर्म भरले गेले, पासष्ट वर्षाच्या वरच्या महिलांना वेगळ्या योजना आहेत, त्या महिला या योजनेत बसू शकत नाहीत, अशाही महिलांचे कदाचित फॉर्म बाद होऊ शकतात. सगळ्यात महत्वाचं जो काही चौथा मुद्दा आहे तो फार महत्वाचा आहे की ज्या महिला इतर योजनांचा लाभ घेत असतील, विधवा परित्यक्त्या असतील आणि जर त्या योजनांचा इतर योजनांचा लाभ घेत असतील, खरं तर ही योजना त्यांच्यासाठी बळ देणार आहे, दोन रुपये त्यांच्याकडे येतात. आता कदाचित प्रशासन याच्यावर काय निर्णय घेणार आहे की जर अशा महिला असतील तर त्यांना सुद्धा या प्रवाहात या योजना कंटिन्यू सुरू ठेवण्यासाठी काय त्या ठिकाणी निर्णय घेऊ शकतात, याच्यावर सुद्धा काहीतरी होऊ शकतं, नाकारता येत नाही. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, बऱ्याच महिलांनी उशिरा फॉर्म भरलेले आहेत, बऱ्याच महिलांनी अजून योजनेचा लाभ घेतलेला नाही, मिळालेला नाही, किंवा बऱ्याच महिलांनी सरकार काय पैसे देणार नाही, सरकार कुठलं पैसे देणार आहे, खरंच फक्त हे निवडणुकीचे जुमले होते किंवा बघू तिला आलं तर मी फॉर्म भरेल, अशी ज्या महिलांची धारणा होती आणि ज्या महिलांनी आता नव्याने फॉर्म भरलेले आहेत, नव्याने फॉर्म भरलेल्या सगळ्या महिलांना आता त्यांचे फॉर्म आत्ताच स्क्रुटिनी होईल, आत्ताच तपासले जातील आणि जर त्याच्यामध्ये त्यांना त्रुटी आढळल्या किंवा त्या जर टॅक्स भरत असतील, एखादा व्यवसाय असेल, त्या सधन असतील आणि तरीही त्यांनी हा फॉर्म भरलेला आहे, त्यांचा सुद्धा फॉर्म बाद होण्याची शक्यता आहे. मात्र ज्या कष्टकरी आहेत, सामान्य आहेत, ज्या गोरगरीब आहेत, ज्यांचा हातावर पोट आहे किंवा ज्या गृहिणी आहेत, या सगळ्या महिलांना या योजनेचा कुठलाही त्रास होणार नाही. ती योजना त्यांच्यासाठीच आहे, त्यांच्या हितासाठी आहे. उलट सरसकट सगळ्या महिलांना, मुलींना या योजनेचा त्या ठिकाणी सर्वसामान्य गोरगरीब, अल्पभूधारक किंवा ज्या योजनेच्या माध्यमातून ज्यांचं उत्पन्न गट हा कमी दाखवलेला आहे त्या सगळ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. त्यांनी घाबरून जायची गरज नाही. पण ज्या इन्कम टॅक्स विभागाशी कनेक्टेड आहेत त्या या सगळ्या योजनेतून बाद केल्या जातील, हे या माध्यमातून आपल्याला सांगणं गरजेचं वाटतं. बाकी अजून सेंट्रल गव्हर्नमेंटच्या योजना आहेत किंवा महिलांसाठी भरपूर योजना आहेत. माझी या माध्यमातून सर्व तमाम महिलांना विनंती आहे, ज्या ज्या महिलांसाठीच्या योजना आहेत, मग ती विश्वकर्मा योजना असेल ज्याच्यातून शिलाई मशीन मिळते, किंवा त्याच्या माध्यमातून सुद्धा अजून इतर बरेच योजना ज्याच्यातून तुम्हाला छोटे मोठे उद्योग व्यवसाय सुरू करायला आर्थिक बळ मिळू शकतं, त्या सुद्धा योजनेचा लाभ महिलांनी घेतला पाहिजे, एवढं या माध्यमातून सांगतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांना विनंती आहे, महिला भगिनींना, भावांना, की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वेगळे वेगळे मोठे मोठे व्हिडिओ असतात, तेही पाहत चला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं हे लाडकं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. संपर्कात राहूया, चांगली माहिती देऊया.